बिग बॉसच्या घरातून गेली अंकिता बाहेर. कारण का मित्रांनो, एका चुकीने अंकिताचं झालं बिग बॉसच्या घरातून बाहेर जाणं शक्य. कारण का मित्रांनो, तिने बिग बॉसमध्ये जो टास्क दिला होता की कॅप्टनशिप पद कोणाला नाही तर कोणाला स्वीकारायचं होतं, तर त्यात काय केलं मित्रांनो, अंकिताने आणि सूरजने दोघांनीही कॅप्टनशिप पद स्वीकारले नाही आणि त्यातच अंकिताला बिग बॉसच्या घरातून बाहेर जावं लागलं. आणि सूरज चव्हाणला बोटिंग जास्त पडल्यामुळे सूरज चव्हाण काय घरातून बाहेर जाणार नाही मित्रांनो, कारण का आपलाच तो माणूस आहे. आणि अंकिताला बोटिंग कमी असताना तिने कॅप्टनशिप पद दुसऱ्याला दिले, त्यामुळे मित्रांनो बिग बॉसच्या घरातून रात्री अंकिता बाहेर गेले आहे. आणि मित्रांनो, बिग बॉसचं घर म्हणजे काय साधं सोपं नाही मित्रांनो, काय का त्या घरामध्ये जाण्यासाठी खूपच मेहनत करावी लागते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अंकितावर बिग बॉसने बरोबर केले का चुकीचे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, वंदे मातरम, thank you.